अकूज किचनमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज आपण करत आहोत मक्याचे थालीपीठ. सध्या मका भरपूर प्रमाणात आलेला आहे, त्याच्यामुळं आपण त्याच्या रेसिपी सध्या करत आहोत. तर बघताय तुम्ही, मी एक मका पूर्ण असा सोलून घेतलेला आहे. चल चला सुरू करूया याची रेसिपी. बघत राहा Aku's Kitchen. बघा तुम्ही, आता आपण सगळ्याच्या आधी या मक्याच्या दाण्यांना मिक्सरमधनं चांगलं बारीक करून घेऊया. मी बाइंडिंगसाठी इथं कणिक घेतली आहे एका वाटीत आणि एका वाटीमध्ये डाळीचं पीठ आहे. त्याच्यानंतर कढीपत्ता, मिरची, लसूण यांची पण आपण पेस्ट करून घेऊया. सोबत कांदा आणि कोथिंबीर आहे. तर चला सुरू करूया याची रेसिपी. सगळ्यात आधी आपण मक्याच्या दाण्यांना मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. बघताय आपण की मी आता मक्याच्या दाण्याची बारीक पेस्ट केलेली आहे. ह्याच्यात आपल्याला पाणी अजिबात वापरायचं नाही आहे, कारण की ऑलरेडी मक्यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं. तर आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. मी आपलं मिक्सरमधनं जे आपण मका बारीक केला होता ते आता एका बाउलमध्ये घेतला आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मिरची, लसूण, कढीपत्ता चांगलं त्याची पेस्ट करून ह्याच्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. बघा आपण मिरची, लसूण आणि कढीपत्ता याची पेस्ट केलेली आहे. आता ही पेस्ट आपण या पिठामध्ये ॲड करून घेऊया. सोबत कणिक आणि बेसन पीठ, थोडी हळद, त्याच्यानंतर जिरं पावडर, चवीपुरतं मीठ. आता याला आपण छान मिक्स करून घेणार आहोत. बघत राहा Aku's Kitchen. आजची स्पेशल रेसिपी मक्याची थालीपीठ, कांदा आणि कोथिंबीर. फायनली याला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला छान आणि चांगलं मळून घ्यायचं आहे. बघत राहा Aku's Kitchen. मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बघत राहा.
आपलं पीठ आता चांगलं भिजवलं गेलेलं आहे. आता याला आपण पाच मिनटं असंच ठेवू आणि लगेच त्याला आता आपण त्याच्या थालीपीठ बनवायला सुरुवात करूया. आता आपण थालीपीठ लावायला सुरुवात करूया. मी पॅन घेतला आहे, पॅनमध्ये आता तेल टाकलेलं आहे थोडंसं आणि आपण आपलं पीठ आता चांगलं त्याच्यावर पसरून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. हे मी पीठ आता त्याच्यावर लावायला सुरुवात केलेली आहे. जास्त मोठं नाही, मध्यम आकाराचंच आपल्याला लावून घ्यायचं आहे. बघा, जास्त मोठं नाही, एकदम मीडियम आकाराचंच मी लावलेलं आहे. अगदी पारंपरिक पद्धतीने आपल्याला हे थालीपीठ बनवायचं आहे. तर आता याला आपण मी आता गॅसवर ठेवून घेतो. बघत राहा Aku's Kitchen. बघा, थालीपीठ आपलं आता गॅसवर गेलेलं आहे. याला आता आपण झाकून ठेवूया आणि पाच मिनिटांनंतर परत त्याची बाजू पलटून घेऊ. बघत राहा Aku's Kitchen. बघूया आपण काय पोझिशन आहे आपल्या थालीपीठाची. वा, थालीपीठ आपलं चांगलं होतंय. त्याची आपण आता बाजू पलटून टाकू. याला असं पलटून टाकू. वा, छान होतंय, मस्त. याचा आपण आता आस्वाद घेणार आहोत. बघत राहा Aku's Kitchen. बघताय आपलं फायनली आपलं थालीपीठ रेडी झालेलं आहे. ह्याला आपण आता खाली प्लेटमध्ये काढून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. Friends, बघताय फायनली आपलं मक्याचं थालीपीठ रेडी टू ईट. एकदा नक्की करून बघा माझ्या पद्धतीने, सगळ्यांना आवडेल ही अशी ही रेसिपी आहे. नाही तर सरळ माझ्या घरी या, आपण मिळून या गरम गरम मक्याच्या थालीपीठाचा आस्वाद घेऊया. नक्की या, मी आपली वाट बघतोय. Thank you very much. बघत राहा Aku's Kitchen. खूप खूप आभार आणि मनपूर्वक धन्यवाद. बघत राहा Aku's Kitchen.